हॅलो, नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका Vlogमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे Kankeshwar ला, म्हणजे अलिबाग अलिबागच्या बाहेर एक Mahadev आचं मंदिर आहे डोंगरावरती, ते खूप छान आहे. तर आम्ही आज चाललो आहे तिकडे. तर चला मग तुम्हाला दाखवते पूर्ण व्हिडिओ कस कसा वाटेल काय नाही ते लगेच कमेंटमध्ये सांगा आम्हाला. आणि व्हिडिओ स्किप नका करू, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हालाही आवडेल आणि समजेल कसं आहे ते लोकेशन वगैरे. मग आम्ही निघालो रस्त्याने. जो हा रस्ता आहे तो मांडवा रोड आहे, अलिबाग अलिबाग मांडवा रोड आहे. खूप भारी रस्ता आहे. असे रस्त्याने वडाची झाडं, जंगल आणि मस्त वाटायला लागलं होतं रस्त्याने जाताना. आणि शेत भाताची शेती पण आहे बाजूबाजूला इकडे तिकडे, त्याच्यामुळं Saidnyaला पण भारी वाटत होतं बघायला. ती तर जामच खुश झाली होती बघून की आपल्याला बाहेर जायचं आहे म्हणून. आणि नंतर तर तिचा आनंदच मावत नव्हता, असे एक्सप्रेशन द्यायला लागले की भारी भारी. आणि नाच गाडीवरच तर तिचा डान्स वगैरे सगळं सुरू झाला तिथंच. तिला मज्जाच वाटत होती जायला बाहेर म्हणजे. आणि खूपच खुश होते मॅडम आज, जास्तच ॲटिट्यूड आला होता तिला, कारण बाहेर जायचं आहे, मा माकडं बघायचे आहेत, वर मंदिरावर जायचं आहे, पोवायचं आहे म्हणून पण खुश होते. पोहता येत नाही पण पोहण्याचा पाण्यात खेळायला येईल म्हणून जास्तच भारी वा खुश होती तिने. आणि असं करत करत आम्ही आलो Kankeshwar च्या जवळ जवळ आलो होतो आम्ही. आणि आता आर सी एफचा ट्रॅक ओलांडून आम्ही पुढं निघालो. आणि पुढं निघालो की थोडंसं गाडी अजून एक मिनटं चालल्याच्या नंतर आम्ही असं Kankeshwar च्या पायथ्याला पोहोचलो. तर पायथ्याला भरपूर गाड्या अशा लागल्या होत्या, रविवार होता आणि सगळेच लोक मस्त फिरायला आले होते. आणि आता गाडी वगैरे इथे साईडला पार्क केली आणि आम्ही इथे ओम नमः शिवायच्या तिथे पायऱ्या सुरुवात झाल्या होत्या. नंतर आम्ही इथून ह्या साईडला गाडी लावली आणि वरती निघालो आम्ही पायऱ्या चढायला. तर Kankeshwar च्या सहाशे वीस पायऱ्या आहेत, म्हणजे समुद्रसपाटीपासून पाच हजार फूट उंच आहे. तर आम्हाला खूप चालावं लागणार आहे. चालण्याच्या तयारीमध्ये आम्ही मस्त निघालो आता पायऱ्यावरती आणि पायऱ्याने चालायला सुरुवात झाली मग आमची. तर वाटेतच मग लगेच खायचं म्हणून चिप्स, मग आम्ही चिप्स, कुरकुरे, लॉलीपॉप, बिस्किट वगैरे सोबत घेऊन निघालो होतो खायला, कारण वरती कुठे कुठे बसल्याच्या नंतर खातील म्हणून. तर त्यांनी पायऱ्याच्या सुरुवातीलाच मागितलं आणि प्रत्येकाने एक एक चिप्स वेफर्सचं पॅकेट घेतलं. आणि घेतल्याच्या नंतर हे माझं तुझं तुझं माझं करत ह्याचं त्याला त्याचं ह्याला करून शेअर शेरी चालू होते त्यांचे शेअर करणं. आणि मग असं करत आम्ही वरच्या पन्नास पायऱ्या चढून वरती आलो. आणि वरती आल्याच्या नंतर खालचं लोकेशन खूप भारी दिसत होतं आणि वर असे भारी भारी फुलं, झाडं, मस्त वाटत होतं फिरायला.
आणि साईज्ञाने स्वतःचं पॅकेट फोडलंच नाही. सईचं खाते, आरुषचं खाते, कधी ओमकार दादा दादा म्हणून सर्वांचं एक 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 घेऊन खाते, पण आपलं फोडलंच नाही तिने पॅकेट, तसंच ठेवलं. आणि त्या आरुषला दिसली गोगलगाय, तर आरुषने गोगलगायला दिलं, पण ते काय गोगलगाय खाणार नाही. तर साईज्ञा म्हणते काय आहे बघू दे. अरे बापरे म्हणून घाबरली तिला. तिला चांगलं वाटलं, खुशी पण वाटली तसं बघायला तिला. आणि मग नंतर अजून चालायला सुरुवात केली. पायऱ्या पायऱ्या तशाच जास्तच आहेत, तर आता आमच्याकडं पन्नास पायऱ्या झाल्यात चालून. आणि साईज्ञा बोलते स्वतःचं ठेवलं पॅकेट आणि दादाचं परत खायला सुरुवात केली. असं चालत चालत चाललो होतो आम्ही वरती. मस्त मजा पण येत होते तिला असं चालायला. आणि सई आरुष पुढे गेले आणि साईज्ञा ओमकार मागे राहिले. आणि तिला असे वाटेत फुलं वगैरे तोडायला तोडतच बसत होती ती, वर चालायला वेळ करत होती, त्याच्यामुळं तिला प्रत्येक झाडाचे फुलं वगैरे पाहिजेच होते सोबत, फुलं घ्यायला तोडायला. ते बोलत होते मी देवाला घेणार आहे फुलं. आणि नंतर मग आम्ही मला बोलतो तू ह्या साईडनं नको येऊ, ह्या साईडने ये. आणि आम्ही वरच्या आलो. नंतर इथे आमच्या दोनशे पायऱ्या कंप्लीट झाल्या आणि इथं अजून एक ब्रेक घेतला. आणि ब्रेक घेतल्याच्या नंतर परत खाणं वगैरे सुरू होतं, पाणी पिलं थोडंसं. आणि इथून चारशे पंचवीस पायऱ्या राहिल्या होत्या आमच्या चालायच्या, ज्या की अजून बरंच लांब आहे. आणि ह्या एक खूप मोठा टप्पा होता, हार्ड टप्पा होता. तिथे आम्ही बराच वेळ थांबलो, एक दहा मिनटं थांबलो आणि असा आराम करून परत चालायला सुरुवात केली. इथे नमः शिवायची पायटी पाटी खूप भारी आहे आणि इथे फोटो वगैरे काढला, थोडा वेळ थांबलो होतो त्याच्यामुळं. आणि परत मग वरती चालायला गेलो आणि चालून चालून अजून थांबलो. तिथे एक आजीचं दुकान पण होतं, त्या आजीच्या दुकानमध्ये परत खायचं म्हणत होते, कारण बाजूला समोर दिसलं ना त्याच्यामुळं लगेच मागतात खायला. आणि समोर त्या आजीचं दुकान होतं, असे वाटेत छोटे छोटे असे स्टॉल लागलेले आहेत. त्या स्टॉलवरती मग खायला लॉलीपॉप घेतलं, परत तिला लॉलीपॉप मागत होती, लॉलीपॉप घेतलं, पेरू पण घेतला. आणि मका खायचं म्हणत होता आरुष, पण आजीकडे ते मका भाजलेला नव्हता रेडी, त्याच्यामुळं मका नाही घेतला. आणि पेरू घेऊन निघालो मग आम्ही सर्वजण पेरू खात खात वरती. असं करत चालत होतो. तेवढ्यामध्ये आरुष म्हणला मी तर लई थकलो रे बाबा. मग थकल्याच्या नंतर तो असंच गुडघ्याने चालायला लागला होता, पण त्याच्या बाजूला शेण होतं, त्याला बोललं शेणात हात जाईल, तर लगेच उठून पळायला लागला. त्याला खूप मज्जा आली, आम्ही सगळेजण हसत होतो त्याला. आणि मग असं चाललं होतं. लोकेशन तर एकदम भारी, वर जसं जसं वर जाईल तसं तसं एकदम असं मनाला प्रसन्न करून टाकत होतं, भारी वाटत होतं. आणि आम्ही सारखं सारखं चालतच होतो, थोडा वेळ थांबत होतो, कधी बसायचं परत चालायचं, बसायचं परत चालायचं, मज्जा येत होती सर्वजण. आणि
मंकी बघायचे.
थांब ना, येतात ना मंकी आपल्या वर गेल्यावर, तिकडे अजून थोडंसं चालत गेल्यावर मंकी भेटतात तिथे.
Saidnya मंकी बघायचं म्हणून इथंच परेशान करत होते. नंतर मग आम्ही असंच हळूहळू थोडंसं वर गेलो आणि इथे एक आली देवाची देवाचा पाय होता इथे, असं म्हणतात इथे देवाचा Mahadev चा पाय उमटला होता असं बोलतात. आणि ते एक पायरी होते, त्याच्यावर असं पूजा वगैरे करतात. आणि मी पुढं निघालो, त्या पायरीचं दर्शन वगैरे घेतलं आणि वाटेत असं झ असं बांधून वगैरे ठेवलं आहे, जिथून पाणी जिरून आतमधून बाहेर मस्त येत होतं. खेकडे वगैरे होते, साईडण्याला बघायला मज्जा येत होते, कारण खेकडे असं बाहेर फिरत होतं ते. आणि पुढं चालायला नकोच म्हणत होते सई आणि साईज्ञाला खेकडे बघत इथंच थांबायचं इथंच थांबायचं असं म्हण म्हणत होत्या.
साईडने इकडे बघ.
थोडा वेळ थांबलो, परत मग नंतर निघालो, कारण अजून आम्हाला भरपूर चालायचं होतं.
शिकी शिकी कर साईडने.
आणि चालता चालता मग साईज्ञा काय थकणारच होती.
काय पाय दुखले? किती दुखतात?
भरपूर चाललं होतं तसं तिने, पण नंतर आम्हाला सांगितलं मम्मी उचलून घे, तर मग पप्पाने घेतलं उचलून.
तीन. तुला तीन पाय आहेत? अरे दोन पाय असतात तू.
आणि चालता चालता बोलते माझे तीन पाय दुखतात.
दोन पाय असते ना?
तर तिला मी सांगितलं तिला तीन पाय नाही, त्याचे दोन पाय दुखतात.
दोन्ही पण पाय दुखले ना? दोन्ही पण पाय दुखले ना?
तर ते असंच आमचं हस हसत मजा करत आम्ही मस्त चाललो होतो वरती. तर पप्पांनी तिला शेवटी नंतर खांद्यावरच घेतलं उचलून. आणि जर असं थोडासा पाऊस आला होता, एवढा जास्त नाही पण थोडंसं आलं होतं, त्याच्यामुळं आम्ही एकदम प आता वरती चांगला रस्ता, सपाटच रस्ता आहे, वर काय जास्त चढण्यासारखं नाही आहे, चढायचं सगळं खालीच होतं.
हा चालले. काय करायचं? बाहेर.
आता आम्ही एकदम साफ रस्त्याने लागलो होतो आणि मग चाललं होतं मस्त चालत, तर भारी वाटत होतं.
गेला गेला काही.
साईज्ञाला पण उचलून घेतल्यानंतर ती खुश झाली होती. आणि असं करत चालत चालत आम्ही आलो होतो Kankeshwar च्या एकदम जवळ आलो होतो, जिथे एक मोठा कुंड आहे, तिथे कुंडामध्ये सर्वजण पोहतात वगैरे असं. तर गेल्या वेळेस पण आरुष आणि पप्पा पोहले होते, गेलेल्या संडेला पण आम्ही आलो होतो. तर यावेळेस काय पोहण्याचा मूड नव्हता. आणि साईज्ञाला तरी म्हणत होते मला पाण्यात खेळायचं आहे, चला पाण्यात आता पोवायचं म्हणून म्हणत होते. तिला काय पोहता येत नाही, पण पाण्याच्या कडेला बसते पाण्यामध्ये. पाणी एकदम मस्त झालं आहे, असं निळं निळं पाणी, स्विमिंग पूलसारखं भारी. आज एवढी गर्दी नाही आहे, आज कमी झालं, आम्हाला यायला जरासं लेट झाला. सकाळी गर्दी असते इथे. हा ब्रह्मकुंड आहे, इथे पोहून इथे आंघोळ करून नंतर दर्शनाला जायचे पहिलं, आत्ता पण जातात, पण आम्ही काय आंघोळ वगैरे घरूनच करून आले. तर आम्ही असंच निघालो. नंतर मग थोडंसं चाललं, एक मिनटं चालल्याच्या नंतर असा मंदिराचा परिस परिसर दिसला आणि एकदम भारी. इथे एक मोठी विहीर आहे, जे गोड्या पाण्याची विहीर आहे, इथलं पाणी पिलं पितात लोक वगैरे. तर इथं मी मागं शूटिंग करत येत होते, तर यायचे पप्पा पुढं आले होते आणि हे बघतात तर काय इथं मा माकडंच पा पाण्यामध्ये पोहत बसले होते. <laughs> माकडाची मस्ती चालू होती. हे बघा कसं मस्ती करते. त्याच्यात माकड तर आगावच आहे, तिथं एकाला ढकलून दिलं पाण्यामध्ये, त्याला वर येऊ पण देत नव्हतं. पोवाय पोवायला त्याला मध्ये पाठवत होतं.
हे बघा कसं मस्ती करतात. आता पडला पाण्यामध्ये. पडल्याच्या नंतर त्याला बाहेर पण येऊ देत नव्हतं, मारून परत मध्ये पाठवायचं आणि तो बाहेर आलं की ते मारायचं. त्याच्यामुळे त्याची काय मम्मी असेल ते ते मदतीला आली, त्याच्यामुळे त्याला बाहेर काढलं त्याच्या मम्मीनं. त्यांची मस्ती चालू होती आणि हे आम्ही आम्हाला पण भारी वाटत होतं. आता दुसराच एक आला आणि तो पण पाण्यात पडला. <laughs> किती मस्त मजा बघ बघायला भेटते. आणि साईडला पण खूप असं बघत बघत मस्त बघत आम्ही त्या मा माकडाची मस्ती बघत थांबलो होतो थोडा वेळ. तर इथं काय ह्या माकडांची काय मीटिंग चालली काय माहिती. आणि दोघंजण परत लागले भांडायला. भांडता भांडता अशी यांची कुस्तीसारखं चाललं होतं. आणि एक तर माकड त्याला घाबरून बाजूलाच आणलं आणि असं करत करत ते आमच्या एकदम जवळच आले. आम्हीच घाबरून पळून गेलो बाजूला, ते आमच्याच अंगावर येतील असं म्हणून. तर हे काय लगेच दुसरी उडी मारलं तर त्याने आमच्या जवळच आलं. आम्ही घाबरून परत निघालो तिथून मग, कारण ते तिथले माकडं डायरेक्ट खाण्यासाठी अंगावर येतात मारण्यासाठी. तर आम्ही एकदम पळून गेलो. आणि मग असं दर्शनाला म्हणलं आता जाऊया, आता दर्शनाला बस झाली यांची मस्ती, अंगावर येतात, खायला खायला मागत होते. आणि ते समोर येऊन हातपाय वगैरे धुतलो. बराच वेळचा आम्ही चालत होतो, जेव्हा हातपाय वगैरे धुवून सर्वजण दर्शनाला एक एक जण गेलो मध्ये. साईडला तर काय चप्पल काढायची सांगण्याची गरजच नाही ते, कारण मंदिर दिसले की पहिलं चप्पल काढून ठेवते आणि चालते लगेच.
हो.
आणि सई सई साईडन्या सर्वांची मस्ती चालू होती. आणि साईडण्याला दानपेटी दिसली की लगेच मध्ये पैसे टाकायचे, पैसे टाकायचे.
पैसे टाकायचे.
कुठल्या पण मंदिरात गेले की तिला पैसेच मागते मंदिरात टाकण्यासाठी.
हा ठीक आहे, ठीक आहे, टाकू आपण. हा चला या, टाका टाका पैसे टाका.
आणि इकडे आरुष आरुष काय मागत होता काय माहिती देवाला,
हा बघा बघ.
एवढा मन लावून मागत होता. आणि मग आम्ही चाललो आतमध्ये गाभाऱ्यात दर्शन घ्यायला. नंदी महाराजाचं दर्शन घेतलं आणि मध्ये गेलो आणि मध्ये पण महा महादेवाचं दर्शन घेतलं. सर्वजण मन मंदिरात एवढी जागा नाही, त्याच्यामुळे थोडेजण अगोदर पण होते माणसं. त्यांचं दर्शन झाल्याच्या नंतर मग आम्ही दर्शन घेतलं. गर्दी नव्हती अशी, श्रावण सोमवार वगैरे जास्त गर्दी असते, आज काही एवढी गर्दी नाही, रविवार होता. आणि असं किती छान मूर्ती आहे, अशी चांदीची मूर्ती आहे, एवढं वरती डोंगरावर खूप भारी मंदिर आहे महादेवाचं. साईडनं असं जेल वगैरे अर्पण केलं देवाला, बेलपत्र वगैरे वाहिलं आणि नमस्कार करून घेते मस्त. मग
नमस्कार कर.
मग मी पण माझी पूजा केली, म्हणजे मी पण जल वगैरे देवाला टाकलं, अर्पण केलं, बेलपत्र पण व्हायला, नमस्कार वगैरे करून घेतला. आणि सर्वजण मग साईडनं तर काही तर आगाऊपणाच करत होते. तिथे देवाचा देवाचं सगळं साहित्य ठेवलेलं होतं ते बाजूला, तेच उचलत होती ती. मग ते आम्ही आलो आणि बाहेर मंदिराच्या डाव्या साईडनं बाहेर पडतो तर परत इकडे खूप मंकी असतात, छोटे छोटे मंकी पण होते इथे. ते बघून ते अजून घाबरायला लागले होते, कारण ते माकडं अंगावर कधी खायला खायला मागतात, त्याच्यामुळं अंगावर येत होते म्हणून घाबरत होते नंतर.
ते ना ऐक ना, इथं बसून जेवण करतात ते मध्ये मध्ये बसतात ते.
पण नंतर आम्ही निघालो मंदिराच्या डाव्या साईडने मागे. आम्हाला आता जेवण करायचं होतं आणि जेवायला आम्ही जागा बघत होतो. परत इकडे बाजूला एक विष्णूचं मंदिर आहे, गणपतीचं पण मंदिर आहे.
पूर्ण फॅमिली एकत्र आली. ते बघ, ते बघ, ते बघ. चला. हो, आपण आपण हा आपण जेवलो होतो ना एकदा.
पहिले यांना सगळ्याला बसून आपण भजी आणायला जाऊ. नियम आहे.
मग अशा प्रकारे सर्व मंदिरांचं वगैरे आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि घेतल्याच्या नंतर आम्हाला भूक लागली होती. थोडा वेळचा आता बसण्यासाठी जागा वगैरे बघत होतो आणि वडावरती वडापाव किंवा भजीचं खायचं होतं म्हणून त्याच्यामुळं ऑर्डर देण्यासाठी माझे मिस्टर वगैरे गेले आणि त्यांनी मग भजीची वगैरे ऑर्डर दिली. आणि तोपर्यंत आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये तिथं खेळत थांबलो होतो. मग असं सर्व परिसर फिरला आणि आम्हाला भूक लागले होते, त्याच्यामुळं आम्ही जेवण करायला बसलो. घरूनच डब्बा आणला होता आणि वरती थोडंसं नाश्त्यासाठी वडापाव घेतला होता. जेवण केल्याच्या नंतर इथून थोडंसं एक पाच मिनटाच्या अंतरावर गायमुख आहे, ते पाहायचं होतं म्हणून आम्ही गायमुखाकडून चालत निघालो होतो. आणि वाटेत तर असे जंगला एकदम जंगलच असल्यासारखं आहे सगळंच Kankeshwar ला जाताना. आणि हे वडा हे आंब्याचं झाड तर एकदम वि विचित्रच वाढलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा हे कसलं डेंजर वाटते. आणि आम्ही असंच चालत चालत पुढे गेलो. थोड्या वेळाच्या थोडा वेळ चालल्याच्या नंतर एक गायमुख आहे लोकेशन, त्या लोकेशनला पोहोचलो नंतर आम्ही पाच मिनटं चालल्याच्या नंतर.
असं चालत राहिल्यावर, चालत पुढे गेल्यावर एक गायमुख, गायमुखाच्या तिथे पोहोचलो. नंतर आम्ही हे गायमुख आता पडले यावर्षी पावसामुळे. आणि इथं पण एक विहीर असल्यासारखं थोडंसं पाणी वगैरे साचतं आणि खाली वाहून जातं पाणी. मस्त आहे पण इथलं लोकेशन अजून भारी वाटते. आणि इथं सोफ्यासारखं बसायला होतं. आता जंगलामुळं काय स्वच्छता वगैरे काय राहिली नाही आणि पाऊस असल्यामुळं झाडी खूप झाली इथं. आणि नंतर मग थोडंसं इथून पुढे एक व्ह्यू आहे, त्याच्यामुळं आम्ही तिकडं जाऊया म्हणलं बघण्यासाठी. आणि थोडंसं इथून पायवाटानंच चालत जावं लागतं. आणि मग निघालो होतो परत त्याच वाटेने चालत. आम्हाला जायचं होतं थोडंसं एक पुढं दोन मिनटाच्या अंतरावर. आणि चालत चालत गेलो मग. एकदम भारी वाटेल आणि वाटेत असं आज एवढा पाऊस नव्हता त्याच्यामुळे इथे एवढं पाणी नाही, नाहीतर जास्त पाऊस असला तर पाऊस इथून वाह पाणी जास्त वाहिलं असतं. आम्ही चालत नंतर एक मिनटाच्या अंतरावर पुढे गेलो आणि मग तिथला व्ह्यू बघायचा होता आम्हाला, चालतच होतो. आणि असं एकदम भारी होतं ना, इथून पुढं असं खाली पूर्ण alibag, आवास वगैरे हा सगळे गावं एकदम पायथ्याला दिसतात आणि भारी आहे इथून बघायला. इकडून सगळे अर्ध अर्धी मुंबई दिसते, इकडे सर्व समुद्र दिसतात, बीच दिसतात, Kihim beach, R C F company वगैरे सगळं सगळं उंच असल्या, सर्वात जास्त उंच असल्यामुळं ते सगळे दिसतात असं खाली. आणि हवा तर इतकी होते की कॅमेरा पण हलत होता, आम्हाला पण असं खूप भयानक हवा होती. आजपर्यंत मी कधी असं एवढी हवा, हवेचं प्रेशर वगैरे कधी बघितलं नव्हतं एवढं. त्याच्यामुळं आम्हाला, मला तर खूप भारी वाटत होतं. झाडांच्या वरती बघितलं तर तो काळी रे काळी जागा दिसते, ती किहीम बीच वगैरे दिसतं, तिकडे आर सी एफ वगैरे दिसते ही कंपनी. आणि ह्या साईडला खांदेरी उंदेरी ते दिसतं ते छोटे छोटे डॉटवाले. आणि खूप भारी वाटत होतं. हवा तर इतकी येत होती. मग माझ्या डोक्यात एक विचार आला, मी म्हणलं बघूया आपण खाली टाकल्यावर तर खाली जाईल का. तर मग मी प्रयत्न केला, पण तो हवा इतकी जास्त असल्यामुळं ना खाली काही गेलंच नाही. पूर्ण लगेच एका सेकंदाच्या पाठीमागं आलं. परत मी म्हणलं अजून एकदा ट्राय करेन म्हणून मी पुन्हा एकदा ट्राय करेन, ते पण एका सेकंदातच वर आलं. असं मी रील्स वगैरे बघितलं होतं अशा बनवलेलं, पण मी पण मग थोडंसं ट्राय करून बघावं म्हणलं, हर हवा जास्त असल्यामुळं. आणि मग फोटो वगैरे काढला, थोडंसं व्ह्यू भारी वाटत होतं. फोटो वगैरे काढून झाल्याच्यानंतर मग आम्ही थांबून थोडंसं निघालो परत रिटर्न जायला, कारण भरपूर वेळ झाला होता. आणि रिटर्न मग चालत निघालो होतो. आणि आम्हाला जाताना सोबत एक खेकडे धरणारी मंडळी भेटली होती, तर त्यांनी एवढे खेकडे पकडलेत.
त्यांची खेकडे बघून तर <laughs> भारीच वाटत होतं, कारण ते त्याची जाऊन भाजी करणार होते. तर असं होतं आज आमचा आमचा व्हिडिओ, आमचा Vlog. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. Bye bye.